नमस्कार मित्रो हो मित्रो हो राज्यातील मुली ज्या घोषणेच्या प्रतीक्षेमध्ये होती ती घोषणा आज राज्य शासनाकडून करण्यात आलेली आहे. ती म्हणजे राज्यातील मुलींना शंभर टक्के मोफत उच्च शिक्षण मिळणार आहे. कारण यासाठीची घोषणा याआधीच राज्याचे उच्च शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी केलेली होती. ही घोषणा करून तीन ते चार महिने झालेले होते, पण अजूनपर्यंत राज्य शासनाकडून या संदर्भात कुठल्याही प्रकारची घोषणा करण्यात आलेली नव्हती. ती घोषणा मित्र हो चालू असलेल्या पावसाळी अधिवेशनामध्ये अर्थसंकल्प सादर करताना राज्याचे अर्थमंत्री अजित पवार यांनी या संदर्भात घोषणा केलेली आहे की राज्यातील मुलींना शंभर टक्के मोफत उच्च शिक्षण दिलं जाणार आहे. आता मित्रो, हे शंभर टक्के मोफत उच्च शिक्षण राज्यातील कोणत्या मुलींना मिळणार आहे या संदर्भातील थोडक्यात माहिती चला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्रो हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट, नवनवीन माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रो, पाहूयात राज्यातील कोणत्या मुलींना मोफत शंभर टक्के उच्च शिक्षणाचा लाभ मिळणार आहे याविषयीची थोडक्यात अशी माहिती. तर मित्रो हो, चालू असलेल्या पावसाळी अधिवेशनामध्ये महाराष्ट्राचा अतिरिक्त अर्थसंकल्प हा आज सादर करण्यात आलेला आहे आणि या अर्थसंकल्पामध्ये राज्याचे अर्थमंत्री यांनी घोषणा केलेली आहे की शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस पासून अभियांत्रिकी, वास्तुशास्त्र, औषध निर्माणशास्त्र, वैद्यकीय तसेच कृषीविषयक सर्व व्यावसायिक पदवी पदविका अभ्यासक्रमांसाठी प्रवेशित आठ लाख रुपयांपर्यंतच्या वार्षिक कौटुंबिक उत्पन्न असणाऱ्या इतर मागासवर्ग तसेच आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील मुलींना शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्कामध्ये शंभर टक्के प्रतिपूर्ती. या निर्णयाचा अंदाजे दोन लाख मुलींना लाभ मिळणार आहे. तर मित्रो, अशा प्रकारे राज्यातील या मुलींना शंभर टक्के मोफत उच्च शिक्षण दिलं जाणार आहे. आता मित्र हो, या संदर्भात शासनाकडून नवीन शासन निर्णय निर्गमित केला जाईल आणि या शासन निर्णयाच्या माध्यमातून सविस्तर आपल्याला माहिती दिली जाईल की यासाठीची पात्रता नेमकी काय असणार आहे, अटी शर्ती नेमक्या काय असणार आहे, कोणकोणत्या अभ्यासक्रमामध्ये, कोणकोणत्या कोर्सेसमध्ये राज्यातील मुलींना शंभर टक्के मोफत शिक्षण मिळणार आहे या संदर्भातील सविस्तर माहिती मित्र आपल्याला शासन निर्णयाच्या माध्यमातून समजेल. तर मित्र हो, या संदर्भात शासनाकडून जे काही नवीन अपडेट येईल, जी काही नवीन माहिती येईल ते आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून जाणून घेण्याचा नक्की प्रयत्न करू. पण त्यासाठी मित्र हो, आपण आपल्या चॅनल सोबत राहा, चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे या संदर्भातील येणारी पुढील नवीन अपडेट, नवीन माहिती सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. ही महत्त्वाची आणि आनंदाची अपडेट माहिती आपल्या इतर मित्रांना देखील जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.